चला, सगळे येणार आहेत आत्ता, तर स्वयंपाक करून ठेवते, ते आल्यावरती जेवायला. तर पीठ मग एवढं येतीलच आता, पुण्यापर्यंत आले आहेत. स्वयंपाक करते पटकन, उशीर झालेले. चालले सगळे.
उदया तिकडं.
बाय बाय करा मम्माला.
बाय बाय.
चालल्या. पहिली नव्हती ना काठी अक्कांना, काठी नव्हती ना पहिली. बाय. बाय. हा हा हा. हे कसं बाय बाय करते. चला चला, बाय. गेलं दादा. तर चला, सगळे जेवून गेले मस्तपैकी. मी चपाती आणि बटाटा वाटाण्याची भाजी केली होती. आणि काय रे बा, प्रांजलला लय खोकला येतोय, तिला औषध पाजलं, औषध आणलं, पण लगेच फरक पडला औषधाने. फरक पडला त्या खोकल्याच्या औषधाने, पण तरी येतोय लगे लगेच नाही फरक पडायचा. खोकला येतोय, कोरडा खोकला आहे, कोरडा खोकला लय डेंजर असतोय, आहे का नाही? तर चला, चालले आता झोपायची तयारी. लय वाजलेत आता, 11:45 वाजले. तुला जेवायला आणू प्रिशा? भात आणू खायला? आणू भात आणू खायला? ते जेवलं नाही तर त्याला जीव घालायचे. काय आणू खायला? काय आणू? भात आणू? काय रे बा, तुझा कोण पाय दाखवू? भात आणू खायला? कशी चिडवते तिला. लागन तिच्या पायावर लाग. हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. काय काय चाललंय? काय तू खेळती? अरे वा, चहा बनव मला, चहा चहा बनवा चहा.
त्याला आली होती ताप, तर औषध वगैरे पाजले म्हणून खेळायला लागले असतात. तर 2 दिवस झाले मी काही व्हिडिओ पोस्ट केले नाही. तुम्हाला तर माहिती सध्या मला ना व्हिडिओ नव्हते पोस्ट करू वाटत, पण म्हटलं जाऊ द्या, करते म्हटलं एखादा अर्धा, कारण की बोर होतं, करमत नाही, असं वाटतं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. आपण व्हिडिओ नाही ना पोस्ट केले तसं काहीतरी आपलं हरवलं असं वाटतं. तर चला मी ताईन ते त्या दिवशीचा व्हिडिओ राहिला, ताईन ते आले, जेवण वगैरे गेले आणि भाऊजी इकडेच आलेले आहेत मुंबईला. ते आता काही दिवस इकडेच राहणार आहेत, कारण की प्रीती आता थोडे दिवस गावीच राहणार आहे. आणि त्या दिवशी बरेच जणांनी कमेंट केले की रुपाली ताई आल्या नव्हत्या वगैरे. तर तुम्हाला तर माहिती आहे प्रांजलचं दुखत होतं, तिला ताप आली होती आणि तिचं दुखणं म्हणजे एवढं भयंकर असतं ना, आणि गावीत कसं पावसाच्या आणि ज्याला लहान मुलं आहेत ना खरंच त्यांना कधी पण आहे ना नका येऊच असंच बोलले जातात, कारण त्यांना माहिती आहे लहान मुलांचे हाल होते. लहान मुलांचे हाल म्हणजे कसं वातावरणात बदल होतो, लगेच दुखणं येतं. आता बघा प्रिशाला आज लगेच ताप आला, वासाने वास लगेच एकमेकांच्या याने लगेच एकमेकींना उद्भवतं दुखणं. आता प्रांजलचं झालं बरं, आता प्रिशाला ताप आला, तर तिला औषध पाजलं, आता जरा बरी. तर खरं कारण म्हणजे मला तेच होतं, कारण प्रत्येक वेळेस लहान मुलं असताना लगेच मोठे माणसं म्हणतात नको येऊ, आम्ही चाललो ना वगैरे. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालं. मला हे जायचं होतं प्रीतीच्या पप्पांना म्हणजे त्यावेळेस, पण त्यावेळेस आम्ही एकदा भेटायला गेलो होतो, ज्यावेळेस त्यांचं दुखत होतं त्यावेळेस भेटायला गेलो. तर आई बोलल्या जाऊ दे म्हटले, लहान मुले आहेत आणि प्रिशा पण लहान आहे, मोकर पाऊस वगैरे तुम्हाला तर माहिती आहे, ताईन ते पहिल्यांदा कशा पावसात गेले ते, तर पोरींचे हाल झाले असते. त्याच्यामुळं आई बोलल्या, मोठे माणसं बोलले, पप्पा पण बोलले नका येऊ, आम्ही जातो म्हटले. तर बाकीचे सर्व गेलते, तर त्याच्यामुळे माझं जाणं झालं नाही. तर जाऊ द्या, प्रीती पुण्याला आली ना तर तिला एकदा भेटून येईन मी, खरंच जाईन मी. आता सध्या तर पावसाचं वातावरण चालले, लहान मुलांना बाहेर घेऊन जाणं म्हणजे सध्या दुखण्याला आमंत्रण देण्यासारखंच आहे एक प्रकारे. जर त्या दिवशी प्रांजल पावसात भिजली होती शाळेत जाताना, त्याच्यावर तिला लगेच संध्याकाळी ताप आला. पाऊस जरा अंगाला लागला की लगेच लहान लेकरांना ताप येतो, तर त्याच्यामुळे मला जाणं नाही झालं. तर चहा बनवते मस्तपैकी, चहाचं चाललं. तर तुम्हाला पण गैरसमज नको व्हायला की तू तुझ्या म्हणजे सख्या जावेच्या वगैरे याला गेले नाही, पप्पांच्या याला. तर जाऊ द्या, पुढच्या वेळेस म्हणजे प्रीतीला भेटायला नक्की जाणार आहे मी.
चलो चाय पीने चलो. चहा बनवते मी. आणि ते खेळते ते भाऊजी आता काही दिवस इकडंच राहणार आहेत मुंबईला. आणि ना माझं ना ट्रीटमेंट पण चालली दाढीची, तर झाली बरं का. मला आधी वाटलं लय भयंकर त्रास होईल मला, लय दुकान वगैरे, तर आता बरं वाटतंय जरा. आता माझ्या चारही दातांची करायची, इथं दोन आहेत आणि इथं एक, एक तर काढूनच टाकली, इथं चालली सध्या. तर मला परत शुक्रवारी बोरवले जायचं आहे मला. तर चला, बाय बाय. प्रांजलला देते चहा, दूध देते तिला दूध, कारण तिची तब्येत पण सध्या बघितली ना खूप वीक झाली आहे तिची तब्येत पण. लक्ष देणं खूप गरजेचं आहे मला तिच्याकडे. तर आता दूध, पहिले दूध नव्हते ती, पण आता दूध चालू केलं तिला द्यायला. तर चलो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या चहा घ्यायला. पावसाचं बाहेर थंड असं वातावरण आहे आणि मला तर एवढं बोलता पण येत नाही, कारण दाताला सिमेंट लावलेले आहे आणि सगळीकडं गोळ्या खाऊन उष्णता बाहेर पडते. सर्व तोंड आले इथं, होटाच्या इथं तोंड आले आणि इथं आतमध्ये असं सफेद सफेद चट्टे आले. तो तो जिभेला इथं लागते दाताला. चलो, बाय. आम्ही चाललोय ताईंकडं. प्रांजल, तुला बरं वाटतंय?
गाडी बघ गाडी.
कसली गाडी? हा, चल चल. काय? हा, तिथे आहे ना, चला. कुठं चालली प्रिशा? तर बाय आहे बघ इथे, तुझ्या एवढंच बाय. कुठे आहे बाय? बाय बाय. किती?